करा मंडळाला, कारण का टीम मीटिंग्स कमी करा, मॅच लगेच स्टार्ट करा आणि वेळेचं भान ठेवून मात्र ही मॅच कंप्लीट करायची. वैयक्तिक कोट्यातील पहिलं संघासाठी पहिलं षटक घेऊन आलाय स्वप्नील मोरे, पहिलं षटक घेऊन आलाय आणि मैदानामध्ये सलामीची जोडी आपल्याला पाहायला मिळते. एका बाजूला स्ट्रायकर एंडला समाधान आणि त्याच्या जोडीला प्रणय. समाधान आणि प्रणय अशी जोडी आपल्याला पाहायला मिळते. डांगेवाडी संघाचा एक अतिरिक्त खेळाडू असेल तर आम्हाला कॉमेंट्री बॉक्समध्ये पाठवून द्या. डांगेवाडी संघ, समाधान स्ट्रायकर एंडला आणि त्याच्या जोडीला प्रणय. मित्रांनो, तुमचा एक 12वा खेळाडू पाठवा आम्हाला, कारण का तुमची योग्य ती नावं देणं गरजेचं आहे, नाहीतर मान्यता असंच चित्र घडेल. स्वप्नील मोरेचा पहिला चेंडू, पहिला अप्रतिम चेंडू हाताळलाय, सरळ चेंडू विसावतोय विकेट किपरच्या हातामध्ये, निर्धाव चेंडू फेकी करण्यामध्ये यश येत आहे. स्वप्नील मोरे मित्रांनो एक चांगला खेळाडू आहे आणि चोरवणे गावचा एक संयमी खेळाडू म्हणून त्याची ओळख आहे. आता मात्र स्टेप आउट केला होता, बॅटची कडा लागून चेंडू विकेट यष्टींच्या मागे गेला आणि तिथे मात्र कोणतीही चूक केली नाही. संतोष उतेकर आपल्याला पाहायला मिळत आहेत विकेट किपरच्या भूमिकेमध्ये. एक निर्धाव चेंडू पुन्हा एकदा फेकण्यामध्ये यश येत आहे. स्वप्नील मोरे एक संयमी खेळाडू, शांत आणि संयमी क्रिकेटर म्हणून त्यांची ओळख आहे. फलंदाजी देखील अप्रतिम करतात आणि त्यांचं जे Cricket वरती प्रेम आहे, आपल्या संघाला कसं नेतृत्व करावं, संघाला कसं पुढे न्यावं, ते कोणाकडून शिकावं, तर मिस्टर कूल म्हणून स्वप्नील मोरे आपण नेहमीच पाहतो. त्यामुळे मात्र काही काळ हवेत चेंडू मिड लॉंग ऑफला त्या ठिकाणी चुका केल्या जात आहे. चेंडू सीमारेखा पार, 4 धावा. चोरवणे डांगेवाडी संघाचा एखादा खेळाडू आम्हाला प्रतिनिधी व्यासपीठाकडे पाठवून द्या. चोरवणे डांगेवाडी संघ. या 4 धावांच्या जोरावरती धावसंख्या पुढे आली धावफलकावरती 4 या आकड्यावरती. त्यामुळे मात्र पुन्हा बॅकफुटला जाऊन मोठा पंच करण्याचा प्रयत्न, चेंडू निर्धाव. यावेळी मात्र पुन्हा एकदा पॅडवरती आदळलेला चेंडू निर्धाव चेंडू फेकी करण्यामध्ये यश येत आहे. पहिलं षटक संपलंय. पहिल्या षटकाच्या अखेरीस धावसंख्या धावफलकावरती फक्त 4 या आकड्यावरती, 4 या आकड्यावरती धावसंख्येवर पोहोचले. सलामीची जोडी आपल्याला पाहायला मिळते. नॉन स्ट्रायकर एंडला आता आहे प्रणय आणि स्ट्रायकर एंडला खेळणारा फलंदाज साहिल आणि प्रणव अशी जोडी आहे. हा नॉन स्ट्राईकचा फलंदाज प्रणव आहे आणि स्ट्राईकला आता गेलाय साहिल. आणि वैयक्तिक कोट्यातील पहिलं संघासाठी दुसरं षटक घेऊन आलाय गोलंदाज, नवीन आलेला गोलंदाज कुणाल. तर नक्कीच या ठिकाणी आपल्या 15 गावातील Cricket या खेळावरती ज्यांचं प्रचंड प्रेम आहे ते म्हणजेच राम उतेकर सर. या 15 आपल्या कुरवळ श्री माने माता मंडळातील देखील एक सन्माननीय असं व्यक्तिमत्व आहे आणि Cricket या 15 गावच्या Cricket वरती ज्यांचं उत्तांत असं प्रेम आहे ते म्हणजे रामजी उतेकर यांचा या श्रीराम चषक 2024ला शुभेच्छा आहेत. आणि या होणाऱ्या टुर्नामेंटसाठी देखील त्यांनी या ठिकाणी आवर्जून उल्लेख केला की आमच्या मतीने देखील शुभेच्छा द्या. पहिला चेंडू गती परिवर्तन केलं, निर्धाव चेंडू, यॉर्क लाईनचा चेंडू पाहायला मिळाला. विकेट किपरच्या हातामध्ये चेंडू विसावतोय आणि या षटकाचं धावतं बोलतं समालोचन करायचं आहे विजय शिंदे सर आपल्या माध्यमातून.
तर नक्कीच पहिलं षटक प्रगतीपथावर असताना संघाची धावसंख्या होते. दुसरं षटक प्रगतीपथावर असताना संघाची धावसंख्या होते 4 धावा. एक चांगला फटका मारलाय, लॉंग ऑफच्या दिशेने क्षेत्ररक्षण आलाय. एक दर्शन म्हटलं की एक अव्वल दर्जाचं क्षेत्ररक्षण करतोय, एक चांगल्या प्रकारची गोलंदाजी, चांगल्या प्रकारची फलंदाजी करतोय. तर दर्शन म्हटलं की ऑलराऊंडरच्या भूमिकेत सातत्याने कामगिरी पार पाडत असतोय. तर चोरवणे जखमीची वाडी संघाचं सांगायचं म्हटलं तर रोहित आपल्या 15 गावातील एक नावाजलेला संघ आहे. एक चांगल्या प्रकारचं शांत आणि संयमी Cricket खेळण्याचं काम हे क्षेत्ररक्षक सातत्याने करत असतात. एक विशाल मोरे म्हटलं की एक ऑलराऊंडरच्या भूमिकेत संघाचं नेतृत्व सातत्याने करत असतोय. त्या पुढचा चेंडू गोलंदाजीला मात्र मोठा कान मंत्र दिलेला दिसतोय आणि यष्ट्या उद्ध्वस्त होतोय आणि पहिला गडी बाद होतोय तो पंकज यांच्या मार्फत प्रणय. तर अव्वल दर्जाची गोलंदाजी, त्याचप्रमाणे चांगल्या प्रकारचं क्षेत्ररक्षण सजवले चोरवणे जखमीची वाडी. तर हा व्होल्टेजचा सामना आहे. एक नावाजलेला गोलंदाज जे चांगलं विश्वास सार्थ दाखवलाय या गोलंदाजाच्या वरती आणि चेंडू सपूर्द केला होता, पण एक चांगली विकेट त्यांनी आपल्या संघासाठी मिळवून दिले. तर नवीन आलेला फलंदाज वैभव मयुरेश येतोय. एक चांगला प्रकारचा स्फोटक फलंदाज समजला जातोय. 18 चेंडूचा खेळ असेल, कारण 25 ते 30 धावा धावफलकावरती नक्कीच लावाव्या लागतील, कारण दुसऱ्या षटका सत्रात जेव्हा चांगल्या प्रकारची गोलंदाजी करण्याचा मान जेव्हा क्षेत्ररक्षक करतात, चांगल्या प्रकारचे क्षेत्ररक्षण झाले असताना फलंदाजाला जखडून धरण्याचं काम ज्यांनी केलं होतं, तर आपण पहिल्या सामन्यात जेव्हा पाहिलं तर शिवशंभर निवेश संघाला पराजित व्हावं लागलंय. एक अचूक टप्प्याची गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते. निर्धाव चेंडूची सांगता झाली, चांगल्या प्रकारचं क्षेत्ररक्षण झालंय. ते संतोषजी उतेकर या क्षेत्ररक्षकाच्या एसटीच्या पाठीमागे एक अव्वल दर्जाचं क्षेत्ररक्षण सजवलंय. पुन्हा एकदा गोलंदाजीच्या मार्कवरती एक पंचांच्या डाव्या साईडने मारा करतोय. तटस्थ पंच कुणाल शिंदे, नितीन सकपाल चांगला मोठा फटका मारलाय. क्षेत्ररक्षक चेंडूच्या समोर येतोय. प्रकाश मेस्त्री एक अव्वल दर्जाचं क्षेत्ररक्षण करतोय, पण फलंदाज मात्र 2 धावा घेण्यात यश आलंय. या 2 धाव्याने संघाच्या धावसंख्येत बदल होतोय. 7 धावा धावफलकावरती लागतायत. Mahendra Singh Dhoni आपल्या भारत देशाचा कर्णधार याचा जर्सी नंबर 7 आकड्याचा आठवण करून देत असतोय. तर पुन्हा एकदा सौरभ आपल्या गोलंदाजीच्या मार्कवरती 7 धावा धावफलकावरती लागतायत. दुसरं षटक प्रगतीपथावर असताना ऑफ साईडच्या पॉईंटच्या दिशेने मारलेला फटका आहे. डिक्लर झोनमध्ये गेलेला चेंडू आहे. पंचांचा निर्णय येतोय. 2 षटक समाप्तीनंतर संघाची धावसंख्या होते 8 आकडा 8 तर चांगल्या प्रकारचं आयोजन आपल्याला पाहायला मिळते. रामवाडी चषक 2024 पर्व 13 मध्ये आलेल्या सर्व मान्यवर व्यक्तींचं, आलेल्या सर्व Cricket प्रेमी रसिकांचं आम्ही पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक स्वागत केलं जातंय. आमच्या समेत जोडले ते आमचे चोरवणे गावचे सुपुत्र महादेवजी उतेकर. मला वाटतं थोडासा फार कंटाळा आलेला दिसतोय. फार सामन्यात ते आनंद रमून गेलेत, काय त्यांना सुचत नाही, कोण हरणार कोण जिंकणार, कोणाला माघारी परतावं लागणार या शृंखलेसाठी. कारण आपल्याला माहिती आहे की आपल्या गावावरनं आलेली मुलं Cricket खेळण्यासाठी आज माहिती आहे की मेगा ब्लॉक असणार रेल्वेला एवढी फार गर्दी आहे, ताटी वाटीनं एवढा त्रास घेऊन आलेत, कारण Cricket खेळण्यासाठी आलेले. Cricket म्हटलं की जीवाची पराकाष्ठा लावणारा हा खेळ आपल्याला पाहायला मिळतोय. सामन्यातील तिसरं स्वतःचं वैयक्तिक पहिलं षटक घेऊन आलाय तो गोलंदाज प्रथम. तर सामन्यातील तिसरं स्वतःचं वैयक्तिक पहिलं षटक घेऊन आलाय. 2 षटक समाप्तीनंतर संघाची धावसंख्या होते 8 धावा. तर महादेवजी उतेकर यांना मी सांगतोय की आमच्या समेत जोडले गेलेत. तिसरं षटक प्रगती पथावर असताना संघाची धावसंख्या होते 2, 1 गडी बाद 9 धावा.
नक्कीच विजयजी, धन्यवाद विजयजी. 10 धावा झाल्यात, धावसंख्या 10. दुसरं षटक मार्गस्थ प्रथमच्या स्वरूपात. तिसरं हुक करण्याचा प्रयत्न, परंतु मराठा हा निर्धाव चेंडू. धावसंख्येत बदल नाही, धावसंख्या होती 10.
चालू असलेला सामना डांगेवाडी विरुद्ध जखमीचीवाडी. याच्या आधी ज्यावेळेला पहिल्या राऊंडमध्ये ज्यावेळेला चोरवणे जखमीचीवाडी हा शिवशंभो नागेश्वर या संघाला पराजित करून सेकंड राऊंडमध्ये त्यांनी पदार्पण केलं होतं. त्याचबद्दल ओ जबरदस्त पुन्हा एकदा अडचूक टप्पा आणि हा मला वाटतं धावचीत होतोय गडी बाद. आणि कोण साहिलची जागा करण्यासाठी येतोय तो संतोष. दरम्यान पुढचा चेंडू प्रथम, धावसंख्या 10. तिसरं षटक मार्गस्थ एक चांगला आणि पुन्हा एकदा जबरदस्त स्विंग गोलंदाजी पाहायला मिळते ती प्रथम यांच्याकडनं. चोरवणे जखमीचीवाडी संघ हा जवळजवळ मला वाटतं एक चांगली धावसंख्या रोखून टिकण्यात यशस्वी ठरलाय तो चोरवणे जखमीचीवाडी संघ, कारण की वेळोवेळी मार्गदर्शन असतं ते स्वप्नील मोरे यांचं. स्वप्नील मोरे एक अतिशय चांगले खेळाडू आहेत आणि संयमी आणि शांत स्वभावाचे खेळाडू स्वप्नील मोरे, एक नियोजन चांगलं उत्कृष्ट कर्णधार म्हणून ते काम करतात. पुन्हा एकदा जबरदस्त मला वाटतं एक चेंडू आणि हा घोषित क्षेत्रामध्ये असेल, परंतु एक धाव यशस्वीरित्या पूर्ण करतील. बाईकच्या स्वरूपात हा मला वाटतं दुसरा धावे यशस्वीरित्या पूर्ण करतील. या दोन धावेने धावसंख्या होते ती 12. धावसंख्या 12. स्वप्नील मोरेंचं वारंवार कौतुक करावं लागेल. एक चांगलं मार्गदर्शन आणि एक संयमी खेळामुळे आज चोरवणे जखमीचीवाडी संघ हा पंचकृषीमध्ये कुठेतरी नाव काढताना दिसतोय. एक टाइम होता आणि एक उंच मारण्याचा प्रहार करण्याचा प्रयत्न मला वाटतं आणि थोडस मिसफील्ड पाहायला मिळतंय चोरवणे जखमीचीवाडी संघाकडनं आणि हा चेंडू जाते घोषित क्षेत्रामध्ये. डिक्लर 1. धावसंख्या होते 13. हॅलो
हॅलो. तर यानंतरचा होणारा सामना आहे वावे गावठाण विरुद्ध जय गणेश पोसरे. जय गणेश पोसरे आणि वावे गावठाण दोन्ही संघाच्या कर्णधारा विनंती असेल नाणेफेक करण्यासाठी पॅव्हलियनशी संपर्क साधायचा आहे. वावे गावठाण संघाचे कर्णधार आलेत. जय गणेश पोसरे संघाचे कर्णधार या आपण इकडे. तर निवेगावचे सुपुत्र भास्करजी मापदी साहेब यांच्या शुभ हस्ते नाणेफेकीचा कौल केला जाईल याची नोंद घ्यायची आहे. तर जय गणेश पोसरे संघाचे कर्णधार या लवकर आपण.
तर वावे गावठाणचे ज्येष्ठ नागरिक महेंद्रजी उतेकर साहेब यांचं इथं आगमन झालेलं आहे. त्यांचं देखील आमच्या मंडळाच्या वतीनं, ग्रामस्थांच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत केलं जातंय. त्यांना विनंती असेल आपण व्यासपीठावरती स्थानबद्ध व्हायचं आहे. महेंद्र उतेकर साहेब. तर नाणेफेकीचा कौल केला जातोय. जय गणेश पोसरे विरुद्ध वावे गावठाण दोन्ही संघाच्या कर्णधारांची विनंती असेल, कारण दोन्ही संघाच्या संघनायकांना पुढील सामन्यासाठी आम्ही शुभेच्छा देतोय. एक साईडला जय गणेश पोसरे साहिल आणि दुसऱ्या साईडला वावे गावठाण संघाचे कर्णधार. तर नाणेफेकीचा कौल केला जातोय. भास्करजी मापदी साहेब यांच्या शुभ हस्ते इथं पार पाडला जातोय. तर जय गणेश पोसरे संघाने नाणेफेकीचा कौल जिंकून प्रथम निर्णय काय आपला असेल तर आम्हाला लवकरात लवकर द्यायचा आहे. तर एक ज्येष्ठ नागरिक आहे, दुसऱ्या फेरीतील ह्या पहिला सामना आहे, तर या सामन्याबद्दल 3 षटकांचा सामना असेल तर आपली रणनीती काय आखणार?
जर डिसिजन घेऊन प्रथम फलंदाजी स्वीकारली तर कमीत कमी 40+ स्कोअर ठेवण्याचा प्रयत्न करू आणि 3 ओव्हर आधीच त्यांना थांबवण्याचा प्रयत्न करू. तसेच जर प्रथम गोलंदाजी स्वीकारली तर 20 ते 25 रनांच्या आत त्यांना रोखण्याचा प्रयत्न करू आणि सामना जिंकण्याचा प्रयत्न करू. Thank you.
तर नक्कीच दोन्ही संघाच्या संघनायकाला आमच्याकडून शुभेच्छा असतील. दुसऱ्या फेरीतील तिसरी लढत आपल्याला पाहायला मिळते. नाणेफेकीचा कौल जिंकून प्रथम मला वाटतं फलंदाजी स्वीकारले, तर फलंदाजी स्वीकारले जय गणेश पोसरे संघाने. तर विजयासाठी 18 चेंडूचा खेळ बाकी असेल. विजयासाठी 15 धावांची गरज, 18 चेंडू 15 धावांची गरज. एक मोठा सामना आपल्याला पाहायला मिळते रोहितजी उतेकर, कारण लो स्कोरिंगचा जर मॅच असेल तर मला वाटतं थोडीशी काहीतरी कायापालट दिसणार आहे, कारण एक स्फोटक फलंदाज समजला जातो विशाल मोरे आणि नॉन स्ट्राईकला येतो दर्शन. तर महादेव,
नक्कीच विजयजी, हाय व्होल्टेज सामना पाहायला मिळतोय. पंचकृषीतली दोन्ही संघ आहेत आणि स्वप्नील मोरे स्वतः कर्णधार स्ट्राईकला असतील, नॉन स्ट्राईकला येतो दर्शन. आणि 18 चेंडू आणि 15 धावांची गरज आहे जिंकण्यासाठी. फक्त 18 चेंडू 15 धावांची गरज. याआधी बघितले तर पहिल्या राऊंडमध्ये ज्यावेळेला आपल्याकडे खेळपट्टीचा जरा वेगळा अनुभव घेतला तर स्कोर होत नव्हता, पण जेव्हापासून आपण खेळपट्टी चेंज केले तेव्हापासून एक हाय व्होल्टेजचे स्कोर आपल्याला पाहायला मिळत आहेत. एक जवळजवळ 24 चेंडू आणि मगाशी 57 धावां आपल्याला टार्गेट पाहायला मिळालं होतं. आणि थोडंसं खेळपट्टीचाच हा चमत्कार म्हणावा लागेल, कारण की या खेळपट्टीवरती स्कोर होतोय. सकाळपासून स्कोर होत नव्हता आणि आता आपल्याला स्कोर पाहायला मिळतोय. आणि त्या माध्यमातून जर बघितलं तर आता फक्त 18 चेंडू आणि 15 धावा, अक्षरशः क्षुल्लक असं टार्गेट आहे. पण Cricket हा निश्चितचा खेळ आहे, यामध्ये कोण विजयी कोण पराजय होऊ शकतो शेवटच्या चेंडूपर्यंत आपण सांगू शकत नाही, कारण की आता फक्त हा T20चा जमाना आहे. यामध्ये आता जवळ फक्त आपण चौकार आणि षटकारावरती जास्त लक्ष असतं आणि तेवढ्याच मिमीज आपल्याला पाहायला पाहिजे त्या चौकार आणि षटकार. पुन्हा एकदा डीपमध्ये मारलेला चेंडू, मला वाटतं घोषित क्षेत्रामध्ये चेंडू असेल आणि एक धाव आणि धावसंख्येचं श्री गणेशा होतोय स्वप्नील मोरे यांच्या माध्यमातून. चेंडू वरतून काढायचा.
हॅलो, तर वावे गावठाण संघाचे एक आमचे धडाडीचे कार्यकर्ते आणि सातत्याने 15 गाव किंवा ठाणा मुंबईमध्ये कुठेही स्पर्धा असली आणि जर आम्ही त्यांना आवाज दिला तर कधी त्यांच्याकडे नाही शब्द नाही. जसे संजयजी उतेकर असतील, त्यांचे सहकारी असतील, त्याचप्रमाणे महेंद्रजी उतेकर, जेव्हा आमची निवे शिवशंभूची स्पर्धा झाली त्यांनी चहा नाश्त्याची एवढी भारी सोय केली ना, तर एक चांगल्या प्रकारचं त्यांनी आयोजन आम्हाला बघावंच लागलं नाही. हे असे धडाडीचे कार्यकर्ते आणि एक सतत आमच्यावर प्रेम आखणारे महेंद्रजी उतेकर यांचा यथाची इथं सन्मान केला जातोय. आमच्या ग्रामस्थांच्या वतीनं, मंडळाच्या वतीनं त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत केलं जातंय. सामन्याकडे घेऊन जातोय महादेवजी.
धन्यवाद. दरम्यान पुढचा चेंडू मला वाटतं एक धाव यशस्वीरित्या पूर्ण होईल. एका धावेने मला वाटतं संत गतीने असे स्वप्नील मोरे खेळत आहेत. त्यांना माहिती आहे आपल्याला टिकून राहणं, या पिचवरती टिकून राहणं किंवा आपल्याला पिचवरती उभं राहणं खूप महत्त्वाचं आहे. जर स्वप्नील मोरे या क्रीजवरती आहे तर विजय हा नक्कीच आहे, असं समीकरण आपल्याला काही वर्ष पाहायला मिळत आहे. आणि पुन्हा एकदा जबरदस्त प्रहार, चेंडू मात्र सीमारेषे पार आणि हा डिक्लर झोन मध्ये जातोय 2 धावांसाठी. या 2 धावाने धावसंख्या होते 4. धावसंख्या होते 4. मगाशीच म्हटलं T20चा जमाना आहे, फक्त चौकार आणि षटकार, चेंडू फक्त बाहेर पाठवला पाहिजे सीमारेषेच्या बाहेर, हे एवढंच एक टार्गेट असतं आणि तेवढ्याच मिमीज केल्या जातात. कारण की मी गेले एक वर्षभर गेले पाहतोय, ज्या वेळेपासून फेडरेशनच्या माध्यमातून इथं ह्याच खारलँडच्या मैदानावरती आपण एक टुर्नामेंट केली होती, पंचांचा वाईटचा इशारा असेल, त्या टुर्नामेंट नंतर मला वाटतं दिलीपजी आपल्याला सांगू इच्छितो की मला वाटतं व्हॉट्सअप स्टेटस असेल किंवा त्यांच्या आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून फक्त मिमीज पाहायला मिळत होत्या. प्रत्येक ग्राउंडवरती चौकार आणि षटकारांची मिमीज केली जात होते आणि हा मिमीज हे क्रेज आज ह्या पोरांना इथपर्यंत घेऊन येते. प्रत्येकाचं एक स्वप्न आहे की मला इथून एक षटकार मारायचा आहे, प्रत्येकाचं स्वप्न आहे मला इथून एक चौकार मारायचा आहे आणि त्यासाठी ते इथपर्यंत येतात.
याचं सगळं श्रेय आमच्या फेडरेशनचे अध्यक्ष दिलीपजी उतेकर, मला वाटतं अभिनंदन करावं लागेल त्यांचं. देशसेवेतून वेळ काळ रिटायर झाल्यानंतर आपलं सर्वस्व या Cricket साठी झोकून दिलंय. त्याचप्रमाणे आवर्जून मला वाटतं उंच मारण्याचा प्रहार होता, परंतु हा झेल ड्रॉप होतोय आणि धावसंख्या 1 होते, धावसंख्या पुढे जाते, धावसंख्या होते ती 7. आज दिलीपजी आपल्यालाही सांगू इच्छितो, आपल्या फेडरेशनचे मला वाटतं सतीशजी शिंदे यांचे छोटे बंधू आज 21 वर्ष आमचा क्लासमेट आहे संतोष शिंदे, 21 वर्ष देशसेवा कार्यरत करून आज रिटायर होऊन परतलेले आहेत घरी सुखरूप. आणि मला वाटतं त्यांचं अभिनंदन करावं लागेल. पुन्हा एकदा कौतुक करतो संतोष शिंदे यांचं, कारण की आमच्याबरोबर 10वीची बॅच होती 2001ची आणि या 10वीच्या बॅच नंतर धावसंख्या होते 8. 10वी नंतर त्यांनी 12वी केली आणि आपल्याला देशसेवेसाठी 21 वर्ष 2003ला नाशिकमधून त्यांनी जॉईनिंग केली आणि 21 वर्ष देशसेवा करून आज सेवानिवृत्त होऊन पुन्हा आपल्या घरी परतलेले आहेत ते. कालच 31 तारखेला ते सेवानिवृत्त झालेत. धावसंख्या होते 10. एक देशसेवा करायचा एक अभिमान आणि स्वाभिमान हा फक्त जो माणूस देशसेवा करतो त्यालाच माहिती असतं. कारण की आवर्जून आम्ही दिलीपजी यांना पण सांगतो की ते देशसेवा करून आले त्यावेळेला एक तो जो अभिमान आणि स्वाभिमान असतो तो फक्त तोच माणूस फील करू शकतो. आम्ही फक्त बोलतोय आणि बोलताना सुद्धा आमच्या अंगावरती काटे येतात की एक माणूस आपल्यातूनच 21 वर्ष संसारावरती दगड ठेवून देशाच्या सेवेसाठी तिथपर्यंत असतो. तिथं फक्त जगो या मरो एवढंच चालू असतं. कारण की उठून फक्त धावायचं असतं. कारण की त्या कसं असतं शर्यतीमध्ये आहे ना, हरणाला सुद्धा माहिती असतं जर सकाळी उठून मी धावलो नाही ना तर मृत्यू अटळ आहे. आणि वाघाला सुद्धा माहिती असतं जर सकाळी उठून मी चपलरित्या जर शिकार केली नाही तर भूकमारीने माझा मृत्यू अटळ आहे. आणि यासाठी संघर्ष हा नेहमी आहे, पण जो देशसेवेसाठी संघर्ष असतो तो एक वेगळा असतो, वेगळा अनुभव असतो. आणि त्याच्यासाठी दरम्यान पुढचा चेंडू मला वाटतं पंचांचा वाईटचा इशारा असेल अवांतर. धावसंख्या होते 11. वैभव स्वप्नील मोरे स्ट्राईकला आहेत. सलामीचा फलंदाज स्वप्नील. धावसंख्या गेले 3 आतापर्यंत. पुन्हा एकदा लॉंगॉनच्या मारलेला चेंडू, सुंदर क्षेत्ररक्षण, एक धाव चोरटी पूर्ण, धावसंख्येत बदल, धावसंख्या होते 13. जिंकण्यासाठी 3 धावांची गरज. दरम्यान पुढचा चेंडू, ओ हो हो, कडा प्रहार आणि चेंडू मात्र सीमेपार, षटकाराने विजय. धोनी स्टाईल मध्ये हा विजय. एकदा जोरदार टाळ्या होत्या मित्रांनो चोरवणे जखमी संघाला आणि विजय संघाचे हार्दिक हार्दिक अभिनंदन, हार्दिक हार्दिक अभिनंदन. ओव्हर टू शिंदे साहेब.
हॅलो, हां, तर चोरवणे जखमीची वाडी हा संघ विजयी झालेला आहे. विजयी संघाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. त्याचप्रमाणे चोरवणे डांगेवाडी संघ आपण इथे आला, चांगल्या प्रकारची खेळी साकारले. तुमचं देखील आमच्या ग्रामस्थांच्या वतीनं, मंडळाच्या वतीनं हार्दिक हार्दिक अभिनंदन केलं जाते. तर सामनावीर होतोय कुणाल हा गोलंदाज. एक चांगल्या प्रकारची अव्वल दर्जाची गोलंदाजी केली, एक चांगल्या प्रकारचं गडी बाद करण्याचं ज्यांनी काम केलंय तो कुणाल गोलंदाज हा सामनावीर याला घोषित केलं जाते. त्याला विनंती असेल आपण व्यासपीठाकडे या, आपल्याला सन्मानित केलं जाईल. Man of the match Kunal. तर यानंतर होणारा सामना वावे गावठाण विरुद्ध जय गणेश पोसरे. वावे गावठाण संघाने आपलं क्षेत्ररक्षण लवकरात लवकर लावून घ्यायचं आहे आणि तटस्थ पंच तेजस उतेकर आणि सुधीरजी मापदी नेवेगावचे सुपुत्र आहेत. सुधीरजी मापदी आपण पंचांसाठी या. प्रवीण मापदी. तर एक सूचना असेल तर सौरभ मगाशी जेव्हा पहिला सामना झाला होता तर मॅन ऑफ the match जेव्हा ठरला होता तर त्याला 501 रुपयाचं इथं पारितोषिक आलं होतं. कुणाल या गोलंदाजाला सन्मानित केलं जाते. प्रमोदजी नलावडे एक मंडळाचे धडाडीचे कार्यकर्ते आणि एक ज्येष्ठ खेळाडू म्हणून त्यांची ख्याती आहे, तर त्यांना मॅन ऑफ the match यांच्यातर्फे सन्मानित केलं जाते. आणि त्याचप्रमाणे सौरभ याला मगाशी 501 रुपयाचं पारितोषिक आलं दिलं होतं महेंद्रजी उतेकर साहेबा यांच्या हस्ते, तर त्याला सपूर्द करायचं आहे. फोटो घ्या लवकर आणि स्कोरर अमोल यावरती आपण आणि.